हा, पाठीत चमक नाही.
पाठीत काय?
चमक नाही झाली, टिचू भरला, टिचू कसा भरतो जोरात.
टुचू भरल्यासारखं होतं का? असं वागता चालता फिरता सगळं येतं का?
सगळं हा, फक्त ही मान नाही फिरत नाही जादा.
मान काय होती?
मान कळ लावून जाते, असं वर एकदम पाहू देत नाही,
पाहू देत नाही. कुठं पाहू देत नाही?
असं पाठीमागे फिरू देत नाही. ही मान दोन्हीकडे.
दुखतंय का?
हो, कळ लागली.
इथं
हो,
घाबरू नका, दिली थोडं.
दोन्ही पण धरलेले.
अशी करा, स्लो स्लो करा, बस. पहिल्यापेक्षा असं हे झाल्यासारखं वाटतं का बघा. थांब थांब.
तिथून दुखायला लागले.
हां, बोल.
मोकळं झालं एकदम.
लूज पडा. पहा बरं, इथं मोकळं पडलं का? हां, वरती खाली करा. किती हलके वाटू राहिले?
इकडून झालं, इकडून झालं, इकडून आहे तरी.
हां, ठीक आहे, ठीक. पहा, हलकी होती का?
हे आहे, थोडे आहे.
असं.
दोन्हीकडून.
नाही, बस बस, ठीक आहे, फेकून घ्या. आता ढिलं झालं
हा, थोडे आहे.
थोडं. पहिल्यापेक्षा मोकळं पडलंय ना?
हो, आता.
वरती घ्या बरं असं हात, दोन्ही हात घ्या, मान फिरवा. पहिल्यापेक्षा रिलॅक्स पडल्यासारखं वाटतंय का? अशी वळवा इकडं वगैरे. खाली झोपा आता, एक अंगावर व्हा, एक अंगावर झोपा असं खाल इकडं तोंड करून. थोडं खाली खाली या, इकडे इकडे पाठीमागे या, खाली खाली या माझ्याकडे. बस, दिले थोडं अंग. तो फोन खाली ठेवून द्या. अंग ढिलं.
फोनवर बोलून घ्या. काय वाटतंय आता?
पहिले मान पण म्हणजे बिलकुलच पडली नाही.
आता
आता जरा 50% थोडी दुखू राहिली.
चलो ठीक आहे, पण झाली ना पहिल्यापेक्षा ओके? पहिल्यापेक्षा ओके झाली ना? आज पहिला दिवस आहे, आपल्याला 5 दिवस करायचं आहे. आता तुम्ही कधी येता आणि कधी नाही, पण आज तुम्हाला आम्ही रिलीफ करून दिलं. कोणतं गाव तुमचं?
तेरजापूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
वा, चलो ठीक आहे. तेरझाऱ्याहून तुम्ही इथं येत आहे, याचा अर्थ तुम्हाला इथं काहीतरी फरक जाणवतोय.
हो ना. ते फरक जाणवलाच ना.
ठीक आहे, चलो ठीक आहे, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ निसर्ग उपचार केंद्र, संभाजीनगर, जाधववाडी इथे भेट दिल्याबद्दल. ओके, श्री स्वामी समर्थ.